माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नमाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज एकादशी, गुरुवार, विठ्ठल जागर, विठ्ठलाचे गाणे. तुळसा ग बाई काहींचा राणावनात, तुळसा ग बाई काहींचा राणावनात, चल माझ्या संगे जागा देते बंगल्यात, चल माझ्या संगे जागा देते बंगल्यात. तुळसी ग बाई काहींचा राणावनात, चल माझ्या संगे जागा देते अंगणात. तुळसा ग बाई तुझे लावून या रोप, तुळसा ग बाई तुझे लावून या रोप, तुला नाही कसे ग आई बाप, तुला नाही कसे आई बाप. तुळसा ग बाई काय राणावनात, चाल माझ्या घरी जागा देते बंगल्यात, चल माझ्या संगे जागा देते बंगल्यात. तुळसाबाईचे इवले इवले पान, महादेव पार्वती घेते दर्शन. तुळसाबाईचे इवले इवले पान, महादेव पार्वती घेता दर्शन. तुळसा ग बाई काय राणावनात, चल माझ्या घरी जागा देते बंगल्यात, चल माझ्या घरी जागा देते बंगल्यात. तुळसा ग बाई तुला मंजुळाचा बार, येता जाता मी ग करते नमस्कार, येता जाता मी ग करते नमस्कार. तुळसा ग बाई काय राणावनात, चल माझ्या संगे जागा देते बंगल्यात, चल माझ्या संगे जागा देते अंगणात. तुळसा ग बाई काही राणावनात, चल माझ्या संगे जागा देते बंगल्यात. तुळसा ग बाई तुला लावते हिरवा चुडा, तुळसा ग बाई वाहते तुला हिरवा चुडा, सुखी ठेव ग माझ्या सौभाग्याचा जोडा, सुखी ठेव ग माझ्या सौभाग्याचा जोडा. तुळसा ग बाई काय राणावनात, चल माझ्या संगे जागा देते बंगल्यात, चल माझ्या संगे जागा देते अंगणात. तुळसा ग बाई तुझं हिरवा हिरवागार साडी, तुळसा ग बाई तुझी हिरवी हिरवी साडी, सुखी ठेव माझी ग राम सावित्रीची जोडी, सुखी ठेव माझी राम सीतेची जोडी. तुळसा ग बाई काय राणावनात, चल माझ्या संगे जागा देते बंगल्यात, चल माझ्या संगे जागा देते अंगणात, चल माझ्या संगे जागा देते अंगणात. तुळस माता की जय.